नोकरी लावून देतो म्हणून अकोला येथील नितीन राठोड याने शहादा तालुक्यातील सारंगखेडा येथील बेरोजगार निलेश राजपूत हॉटेल चालक यास दिल्ली येथे नोकरी लावून देतो त्या आमिषापोटी राजपूत याच्याकडून त्याने लाखो रुपये वसूल करणारा नितीन राठोड फरार झालेला आहे. तसेच आपल्या पत्नीसोबत राहून अनेकांना नोकरी लावून देतो म्हणून कोणाकडे पंधरा लाख वीस लाख असे आतापर्यंत अनेक बेरोजगारांना दिल्ली येथे बोलून लाखो रुपये कमवणारा नितीन राठोड अकोलेकर याला लवकरात लवकर गुन्हे दाखल करावे आणि तसेच बेरोजगार तरुणांना नोकरीचा आमिष दाखवून गंडा घालणाऱ्या राठोड फरार असून त्याच्या विरोधात लवकरात लवकर सारंगखेडा पोलीस स्टेशन नंदुरबार गुन्हे शाखेकडे अनेक बेरोजगार गुन्हे दाखल करावे. तसेच दिल्ली येथील नवयुवकांना बोलवून सरकारी नोकरीचा आमिष दाखवून यापेक्षाही अनेक लोकांकडे मोठ्या प्रमाणात पैसे उकळण्याचा धंदा नितीन राठोड यांनी केला आहे. त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी ही मागणी निलेश राजपूत बेरोजगार तरुण करीत आहे.
नमस्कार, आम्ही क्राईम न्यूज चॅनलचे संपादक बोलतोय. तुम्हाला त्या व्यक्तीने कसं फसवलं ते सांगा बरं.
आम्हाला लाईव्ह त्यांनी नोकरीचे आमिष दाखवून मोठ्या मोठ्या हॉटेलांमध्ये बोलून लाल दिव्याच्या गाड्यामध्ये फिरून सिक्युरिटी, गव्हर्मेंट सिक्युरिटी, सर्व कागदपत्र डुप्लिकेट,
हां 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 बरोबर.
अशोक स्तंभाचे सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट दाखवून त्याने आम्हाला फसवण्याची
किती लाख रुपयामध्ये चुना लावला आहे?
आतापर्यंत त्याने सव्वीस लाखापर्यंत.
हा राहतो, अ, नाव काय त्यांचं?
निलेश काशीराम राठोड,
अ, राहणार?
अकोला,
आणि मग तुमची भेट कुठे झाली होती?
मुंबईला,
मुंबईला कुठे?
मराठा हॉटेलला.
मग त्याच्यानंतर तो तुम्हाला त्यांनी संपर्क साधला का?
त्याने संपर्क साधलाच नाही, फोन पण नाही, काही नाही, कॉल करतो उचलत नाही.
मग आता तुम्हाला काय अपेक्षा आहे की त्याने किती लोकांना फसवलं असं काय वाटतं का?
असे त्यांनी भरपूर लोकांना फसवले.
या राठोडचा बंदोबस्त प्रशासनाने करावे, तसेच पालकमंत्र्यांना व रक्षा मंत्र्यांनी देखील ह्याकडे लक्ष द्यावे, कारण नोकरीच्या लालसापोटी आजच्या नवयुवकांचं भवितव्य धोक्यात जात आहे. मग तुम्हाला काय अपेक्षा आता?
आम्हाला काही नाही, आमची नोकरी तर काही लागलीच नाही, आयुष्य वायबार गेला, फालतू गेला.
हां हां
आम्हाला फक्त आमचे पैसे वापस हवे.
त्याचा मोबाईल नंबर काय आहे?
त्याचा मोबाईल नंबर.
मग आतापर्यंत अशा लबाडांचं तुम्हाला स्थानिक पोलिसांना तुम्ही काय कळवलं नाही का?
तो सर्व मॅरेज करून घेतो ना पैसे दाखवून.
नाही, आता आपलं सारंगखेडा पोलीस स्टेशनला पोलीस निरीक्षक आहे, नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक आहे, गुन्हे शाखा आहे. आता एक दिवशी तुम्ही सारंगखेडा पोलीस स्टेशनला जावे आणि तुमच्यावर घडलेल्या घटनेची संपूर्ण माहिती द्यावं आणि त्याच्यानंतर तुमचा ते गुन्हा दाखल झाल्यानंतर आधी गुन्हे शाखेकडे जायचं, शहादा येथील डी वाय एस पी कार्यालयात जायचं. आपलं पूर्ण नाव काय?
माझं नाव भूषण दिलीपसिंग राजपूत.
भूषण दिलीप सिंग राजपूत, एक हॉटेल चालक व्यक्ती आणि त्याला लाखो रुपयाचा गंडा लावणारा राठोड कधी अटक होणार, कधी भूषणला त्याचे पैसे परत मिळणार, कधी भूषणचं भवितव्य खराब करणाऱ्यांना, आणि असे कित्येक भूषण आहे ज्याला ह्या लबाडाने चुना लावला आहे, याच्यावर आता कारवाई करण्याची वेळ आली आहे. नंबर काय त्याचा?
Nine one seven five one eight four five one six.
हा राठोडचा नंबर आहे.
राठोडचा नंबर.
चालेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.